आज आपण संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक सातशे बासष्टवर मी चिंतन मांडणार आहे. अभंग चार चरणाचा आहे, एक चरण चार कटकणीचा आहे. अष्टोत्तरशे तीर्थे सारे ओघे आली अलंकापुरी, वाद्य वाजताती गजरी कीर्तन लहरी अमृताचे, जैसा कस्तुरीचा सुगंधू अनुभवी न मनती ब्रदू, तैसा बोटपिठाचा नादू आठवी गोविंदू आवडीने, बोधावतार चक्रपाणी, सतरावी कळा माये रुक्मिणी, जाणतासे अंतकरणे भक्त इच्छा भावे विठ्ठले केली गोष्टी, ज्ञानदेव अपूर्ण इच्छिले पोटी, जावे बुटाबुटी समुदायसी. प्रथम संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली जगाची आई, आईच्या चरणी साष्टांग दंडवत. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ आदिशक्ती मुक्ताबाई आईसाहेब या तिन्ही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत. परत या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. आज उत्पत्ती एकादशी आहे आणि एकादशी निमित्त मी नामदेव महाराजाच्या गाथ्यामधील माऊलीचा समाधी सोहळा प्रकरण याच्यामधला हा दुसरा अभंग आहे चिंतन मांडण्याचा. तर अत्यंत महत्त्वाचा अभंग आहे. कारण का महत्त्वाचा आहे? कारण माऊली समाधी आज घेणार होते आळंदीमध्ये आणि माऊलींनी समाधी दोन दिवस पुढे ढकलली. पुढे ढकलण्याचं काय कारण आहे? तर सर्वाच्या आग्रहास्तव, कारण माऊली तुम्ही समाधी घेऊ नका. निवृत्तीनाथ महाराज त्यांच्या जीवनामध्ये वैराग्याचे महामेरू, ते रडत आहेत. सोपानदेव, मुक्ताबाई सर्व साधू संत रडत आहेत. भगवान सांगतात माऊली तुम्ही समाधी घेऊ नका. मग यांच्या सर्वाच्या आग्रहास्तव समाधी दोन दिवस म्हणजे त्रयोदशी दिवशी दुपारी बारा वाजता माऊलींनी समाधी घेतली. मग ही समाधी माऊलींनी घेतली असताना आज एकादशी, उत्पत्ती एकादशी, तर माऊलींनी समाधी घेण्याचं हे कारण पंढरपूरमध्येच भगवंताला सांगितलं होतं, म्हणून सर्व साधू संत सर्व देव आळंदीला जमा झालेले होते. या एकादशीच्या म्हणजे रात्रीच सर्व साधू संत हे आळंदीला जमा झाले होते आणि सर्वाच्या आग्रहास्तव माऊलींनी समाधी दोन दिवस पुढे ढकलल्यामुळं आज एकादशीचं नामदेव महाराजाचं कीर्तन झालेलं आहे. भावूक असं कीर्तन नामदेव महाराजांनी केलेलं आहे. त्या टायमाला मग भगवान पांडुरंग परमात्मा, रुक्मिणी, सर्व देव आहेत, सर्व संत आहेत, माऊली कीर्तनाला उभे आहेत. आता ते कीर्तनाचा काय रंग असेल, काय ती गोडी असेल त्या कीर्तनाची, ते वर्णन करणं शक्य नाही. मग उद्या बारस आहे, बारशीचं मग जेवण झालं, मुगाचा शिरा, मुगाचं वरण, सर्व भक्तांच्या पंक्ती उठलेल्या आहेत. माऊलीचं प्रवचन झालं, संध्याकाळी कीर्तन झालं, दुसऱ्या दिवशी परत जा म्हणजे जागर झाला आणि त्रयोदशीला माऊलींनी समाधी घेतलेली आहे. म्हणून हे समाधीचे जे अभंग आहेत, तीनच अभंग फक्त माऊलीचे आहेत. सत्तर अभंग समाधीचे जे नामदेव महाराजांनी लिहिलेले आहेत त्याच्यापैकी बाकीचे सर्व नामदेव महाराजाचं आहे. समाधी सोहळ्याचं नामदेव महाराज प्रत्यक्ष उपस्थित होते, हे तंतोतंत वर्णन केलेलं आहे. म्हणून माऊलीच्या मुखावाटत जे शब्द निघालेले आहेत तेच माऊलींनी म्हणजे नामदेव महाराजांनी अभंग लिहिलेले आहेत असं माझं मत आहे. म्हणून या अभंगामधून माऊली बोलतात. आता काय म्हणतात माऊली? अष्टोत्तरशे तीर्थे सारी, ओघे आली अलंकापुरी, वाद्य वाजता ती गजरी, कीर्तन लहरी अमृताची. कारण त्या समाधी सोहळ्याला कोण कोण तिथं आले? स्वर्गामधले देव तर आलेले आहेत, कारण त्या स्वर्गामधले वाद्य वाजविणारे महान संगीत जे मृदंगाचार्य, गायनाचार्य, सर्व स्वर्गामधले संत तिथं आलेले आहेत. आळंदीला रात्रीच आलेले आहेत. आणि अष्टोत्तरशे म्हणजे अठ्ठ्याऐंशी तीर्थ हे माऊलीच्या समाधी सोहळ्यानिमित्त अलंकापुरी नगरीमध्ये आळंदीमध्ये उपस्थित आहेत. उपस्थित साधे नाहीत ते, इंद्रायणी नदीच्या तीरामध्ये मोठ्या प्रेमाने ओघाने त्यांच्या जीवनामध्ये वाहत आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये आजही, कारण ते तीर्थ दरवर्षी माऊलीच्या समाधी सोहळ्यानिमित्त हे अठ्ठ्याऐंशी तीर्थ येतात. पांडुरंग परमात्मा, माता रुक्माई हे दरवर्षी समाधी सोहळ्याला येतात, कारण माऊलीला जबान दिलेली आहे पांडुरंग परमात्मा यांनी. सर्व साधू संत आळंदीला, कारण दरवर्षी सम त्या समाधी सोहळ्यानिमित्त हजर राहतात. जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत मी माझ्या जीवनामध्ये भगवान पांडुरंग परमात्मा यांनी वचन दिलेले आहे माऊलीला. म्हणून माऊलीचा समाधी सोहळा सामान्य नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये तिथे गेलेले आजही जे माऊलीच्या समाधी सोहळ्याला आळंदीला गेलेले जे महात्मे आहेत त्यांचं जरी आपल्या जीवनामध्ये दर्शन झालं तरी आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. वाद्य वाजती गजरी, कीर्तन लहरी अमृताच्या. कारण तिथं का त्रिवेणी संगम झालेला आहे.
देव, संत आणि भक्ताचा. आणि आता त्रिवेणी संगम तिथं असल्यामुळे देवाच्या मुखामधले शब्द, संताच्या मुखामधले शब्द, भक्ताच्या मुखामधले शब्द, या कीर्तनाच्या लहरी, अमृताच्या लहरी, कारण हवेमध्ये ते वाहत आहेत. आता ते हवेमध्ये जर लहरी वाहत असतील तर ते आपल्या श्वास घेतल्यानंतर ऑटोमॅटिक मध्ये जाणार आहेत. मग तुमच्या देहामध्ये गेल्यानंतर तुमचं अंतःकरण निर्मळ करणार आहेत, तुमचे विकार तुमच्या जीवनामध्ये गे सर्व जाणार आहेत. म्हणून आपला हा जो देह आहे, नश्वर असणारा देह, त्याच्या जीवनामध्ये ईश्वरत्व तो त्याच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेऊ शकतो. पण आता हे प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला फक्त काय करायचं आहे, आळंदीला जायचं आहे, माऊलीच्या समाधी सोहळ्याला हजर राहायचं आहे. जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये तिथं हजर आहे आणि त्या हजर आहे त्याच्या जीवनामध्ये हा अमृताच्या लहरी त्याच्या ऑटोमॅटिक त्याच्या जीवनामध्ये श्वासावाट अंतःकरणामध्ये जात आहेत. त्याला दुसरी भक्ती करायची गरजच नाही. आणि तिथं अठ्ठ्याऐंशी तीर्थाचं स्नान झाल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये जीवनमुक्त तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये होतो. अशी ग्वाही माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये देतात. असा पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, जैसा कस्तुरीचा सुगंधू अनुभवी न म्हणतीच ब्रदू, तैसा ओटपिटाचा नादू आठवी गोविंदू आवडीने. कारण कस्तुरीचा सुगंध, आता कस्तुरीचा जो सुगंध आहे, कस्तुरी सर्वच हरणाच्या नाभीमध्ये असतं असं नाही, एकच जात आहे त्या हरणाच्या नाभीमध्ये कस्तुरी असते. नाभीमध्ये जे म्हणजे त्याच्या बेंबीजवळ त्वचेच्या ज आड ते कस्तुरी ग्रंथी असतात, त्याचा सुगंध दरवळत असतो, तिथं ते स्तोत्र वाहत असतं. ज्यावेळेस ती कारण नर हरिण तारुण्यामध्ये येतं आणि तारुण्यामध्ये आल्यानंतर त्याचा पहिल्या सुरू उग्र वास येतो आणि त्या वासानं ते हरिण भुललं जातं आणि ते कुठून वास येलेला आहे, कुठून सुगंध येलेला आहे, तो मोहित होतो त्या वासाला आणि ते सारखं धावत राहते. एक तर तारुण्य त्याच्या अंगामध्ये असतं आणि त्या सुगंधाचा त्याला अनुभव घ्यायचा असतो. आता सुगंध त्याच्या नाभीमध्ये आहे, सुगंध त्याच्या नाभीमध्ये असल्यावर त्याला कुठवर बी त्यानं पळत गेला तर त्याला सुगंधाचा तो वास येऊलेला आहे. अनुभव त्याच्या जीवनामध्ये घेण्यासाठी त्याला फक्त शांत उभा राहायचा आहे. पण तो माऊली सांगतात की तो अनुभव तो हरिण त्याच्या जीवनामध्ये घेऊ शकत नाही. दुसरं उदाहरण देतात माऊली, ब्रदू.
आता मृदूचा अर्थ हा ब मृदू हा जो शब्द आहे तो अरबी शब्द आहे, त्याचा मराठीमध्ये अर्थ होतो पौर्णिमा. आता आपल्याला पौर्णिमेचं सौंदर्य पाहायचं आहे. आता पौर्णिमेचं सौंदर्य पाहायचं तर तुम्हाला रात्री संध्याकाळी बारा वाजता किंवा नऊ दहाच्या नंतर पौर्णिमेचं स सौंदर्य तुम्हाला पाहायचं आहे. ती त्या सौंदर्य पाहण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, घराच्या बाहेर यावं लागेल, संध्याकाळी तुमच्या छतावर जावं लागेल. जोपर्यंत तुम्ही घराच्या बाहेर पडणार नाहीत, जोपर्यंत तुम्ही त्या आकाशामध्ये पाहणार नाही, तोपर्यंत तुम्हाला त्या, कारण चंद्राचं सौंदर्य तुमच्या जीवनामध्ये अनुभवता येणार नाही. म्हणून आपल्याला जे सौंदर्य अनुभवायचं असेल तर घरामधून बाहेर पडावं लागेल, त्यावेळेस सौंदर्य मिळेल तुम्हाला. त्या कस्तुरीचा सुगंध त्या हरणाला त्याच्या जीवनामध्ये घ्यायचा असेल तर त्याचा अनुभव त्याच्या जीवनामध्ये घ्यायचा असेल त्याला फक्त शांत व्हावं लागेल. आपल्याला संताची भेट करून घ्यायची असेल, आपल्याला भगवंताची भेट करून घ्यायची असेल तर आपण आळंदीला जावं लागेल. अठ्ठ्याऐंशी तीर्थाचं स्नान तुमच्या जीवनामध्ये घडेल, सर्व साधू संतांच्या भेटी होतील आणि त्या अमृताच्या लहरी हवेमध्ये वाहत असल्यामुळे ते तुमच्या आत जाणार आहे, तुमचा देह पवित्र होणार आहे. म्हटलं की कारण हा नश्वर देह आहे, नाशवंत देह आहे, कारण देह हा जाणार आहे. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे, आपला आहे का देह? देह हा काळाचं खाद्य आहे आणि म्हणून जाणार आहे, तर तो नश्वर असणारा देह पवित्र होईल. म्हणून आता दुसऱ्या वळीला माऊली म्हणतात, तैसा ओटपिटाचा नादू आठवी गोविंदू आवडीने. आता ओटपिटाचा नादू म्हणजे काय? आता ओटपिटाचा अर्थ आपल्याला जर पाहिजे असेल तर माऊलीचाच आधार घ्यावा लागेल. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये काय म्हणतात ते आपण पाहू. हे ओट हात मोडके की केवडे पा केतुके, बरड बरड की पिके कोणाचे हे. कारण ही साडेतीन हाताचा हा देह जे आपल्याला मिळालेला आहे हा कसा आहे? हा नश्वर देह आहे. साडेतीन हाताचा देह आहे, पंचतत्वापासून तयार झालेला आहे, नश्वर आहे. इथं माऊलीने सुंदर उदाहरण दिलेलं आहे. बरड पिके, आता डोंगरावरली जमीन कधी पिकते का? कितीही पाऊस पडू द्या तिच्या जीवनामध्ये पिकत नाही. पिकण्यासाठी सुपीक जमीन लागते. म्हणून या देहाचा भरवसा आहे का? आत्ताचा क्षण माझ्या हातामध्ये आहे, दुसरा क्षण मी श्वास घेऊ शकतो हे मी माझ्या जीवनामध्ये गॅरंटी देऊ शकत नाही, कोणीच देऊ शकत नाही. उद्याचा दिवस तर पाहतो म्हणणं हा मूर्खपणाचा लक्षण आहे आपल्या जीवनामध्ये. म्हणून माऊली सांगतात की प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. त्या क्षणामध्ये तुम्ही काय करा, त्या गोविंदाचं आवडीनं प्रेमानं तुमच्या जीवनामध्ये नाव घ्या.
तुम्हाला पंढरपूरला जाणं होत नाही, तुम्हाला आळंदीला तुमच्या जीवनामध्ये जाणं होत नाही. आळंदीला गेल्यानंतर तिथं तर सर्वच मिळणार आहे, पण घरी बसल्या बसल्याही तुमच्या जीवनामध्ये प्रेमानं त्या गोविंदाचं नाव घ्यावं. नाव तुमच्या जीवनामध्ये घेत राहिलात या देहाचा भरवसा नाही, हा जाणार आहे. जसं त्या हरणाला त्याच्या कस्तुरीचा अनुभव घेता आलेला नाही, कारण आपल्याला आपल्या जीवनामध्ये चंद्राचा पौर्णिमेचा अनुभव घेता आलेला नाही, म्हणून आपल्याला या देहाला आलात या देहाचं महत्त्व कळालेलं नाही, म्हणून गोविंदाचं आवडीनं नाव घ्यावं असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, बोधावतार चक्रपाणी सतरावी कळा माये रुक्मिणी जाणत असे अंतकरणे भक्त इच्छा. आता इथं माऊली सांगतात गौतम बुद्धाचा हा सुद्धा अवतार भगवान श्रीकृष्ण यांचाच अवतार आहे. तोच पांडुरंग परमात्मा आहे, तोच विष्णू आहे, तोच राम आहे, तोच विठ्ठल आहे. आता ही अनुभूती आपल्या जीवनामध्ये येण्यासाठी इथं कितीही साधना केला तुमच्या जीवनामध्ये तरी साध्यापर्यंत तुम्ही पोहोचणार नाही. तुम्हाला भगवंताची प्राप्ती होईल हे सांगताच येणार नाही. आपल्याला जर खरंच भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर असा जो माऊलीचा समाधी सोहळा आहे दरवर्षी येतो, आयुष्यामध्ये एक दोन वेळेस जरी आपल्या जीवनामध्ये माऊलीचा समाधी सोहळ्याला जाण्यात आलं, कारण तिथं अठ्ठ्याऐंशी तीर्थ आहेत, सर्व साधू आहेत, संत आहेत, देव आहेत आणि त्यांचा तो अमृताचा रस हवेमध्ये दरवळत आहे. मग तुम्हाला कुठलं साधन करण्याची गरज नाही, ते श्वासावाट तुमच्या अंतकरणामध्ये जाणार आहे. एवढीच सुलभ व्यवस्था माऊलीने आपल्यासाठी करून ठेवलेली आहे, तर आपण ते का करू नये? म्हणून सतरावी कळा माये रुक्मिणी, सतरावी कळा ही योगामधलं अत्यंत महत्त्वाची कळा मानलेली आहे. योगामध्ये याला अमृत कळा असं म्हणतात किंवा याला जीवनाची कळाही असं म्हणतात. आता सतरावी कळा अध्यात्मामधून जर पाहायचं, ब्रह्म ब्रह्मरंधामधून सहस्त्रचक्र पाझरणाऱ्या अमृतकलेचा चंद्र किंवा चंद्रामृत असंही तिला म्हणतात. ही सोळावी कलेच्या पलीकडली असणारी ही सतरावी कळा ही जीवनाची अवस्था आहे, ही स्वानुभव आहे आपल्या जीवनामध्ये. आणि स्वानुभवाचा आनंद जोपर्यंत मिळत नाही, आपल्या आत्मस्वरूपाचा अनुभव जोपर्यंत मिळत नाही, आणि हा अनुभव मिळण्यासाठी संतांची कृपा, भगवंताची कृपा आपल्या जीवनामध्ये लागते. म्हणून आता हे पौर्णिमा जी आहे, अमावस्यापासून पौर्णिमा, आता हे पौर्णिमा येण्यासाठी एक एक दिवस हा चंद्र त्याच्या जीवनामध्ये वाढत राहतो.
ही सोळा कळा म्हणजे हे सोळा दिवस गेल्यानंतर सतरावी कळा कधी येते? सोळाव्या दिवशी चंद्र हा पूर्ण प्रकाशित असतो आणि संध्याकाळच्या बाराला चंद्र हा चंद्राचा संपूर्ण देह ओपन होतो, त्याला सतरावी कळा असंही म्हणतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये ही सतरावी कळेचा अनुभव घेण्यासाठी स्वानुभव किंवा आपल्या स्वस्वरूपाचा अनुभव आपल्या अंतःकरणामध्ये जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला स्वानुभव सुख ते आनंद आपल्या जीवनामध्ये प्राप्त होत नाही. ही प्रत्येक भक्ताची इच्छा असते त्याच्या जीवनामध्ये, पण ह्याच्यासाठी संतांची कृपा लागते. म्हणून मी बार बार माझ्या जीवनामध्ये सांगायलो की माऊलीच्या समाधी सोहळ्याला जावा. तुमच्या जीवनामध्ये तिथं संत आहेत, देव आहेत, भक्त आहेत, त्रिवेणी संगम आहे. आणि त्या कारण तिथं गेल्यानंतर तुम्हाला करण्याची काहीच गरज नाही. ते शब्द तुमच्या कानावर पडतात, त्या शब्दानं तुम्हाला सर्व सिद्धी, तुमचे मनोरथ तुमच्या जीवनामध्ये प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपल्या अंतःकरणामधली इच्छा पूर्ण करायची आहे. भक्ताला त्याच्या जीवनामध्ये काय इच्छा असते? भगवंताची प्राप्ती किंवा स्वानुभव, मी कोण आहे, स्वतःची ओळख करून घ्यायची, हा भक्ताचा त्याच्या जीवनामध्ये त्याच्यासाठी हा प्रयत्न आहे, त्याच्यासाठी त्याच्या जीवनामध्ये हा आठ तास आहे. आणि त्याच्यासाठी आपल्या जीवनामध्ये आपण भक्ती करतो आणि केलीच पाहिजे असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, भावे विठ्ठले केली गोष्टी, ज्ञानदेवा पूर्ण इच्छिले पोटी, जावे बुटाबुटी समुदाय समुदायासी. कारण भगवान ज्ञानोबाराय, कारण पांडुरंग परमात्माला प्रेमानं भावानं त्यांच्या मनामधले जे मनोरथ आहेत, त्यांच्या मनामधल्या ज्या इच्छा आहेत, ते इच्छा पांडुरंग परमात्म्याला सांगुलेले आहेत. आता दोन अडीच दिवस माऊलीच्या जीवनामध्ये राहिलेले आहेत, कारण त्रयोदशीला माऊली समाधी घेणार आहेत, आज एकादशी आहे आणि म्हणून माऊलीने त्यांच्या मनामधल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण इच्छा ते पांडुरंग परमात्मा, माता रुक्मिणी, त्यांचे गुरु निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, नामदेव महाराज, नामदेव महाराज प्रत्यक्ष समाधीला नामदेव महाराजांचं कुटुंब हजर आहे, त्यांचे चार पोरं, त्यांनी एक समाधीची जागा खंदू लागलेली आहे. म्हणून आता हे माऊली सांगतात की तर हे तर त्यांच्या जीवनामध्ये, कारण जावे उठा उठी समुदायासी, हे त्यांच्या मनातल्या समोर सर्व इच्छा पांडुरंग परमात्माला सांगू लागलेले आहेत. आणि तिथे जमलेले जे समुदायाचे लोक आहेत जे सर्व साधू संत देव लोक हे माऊलीची इच्छा त्यांच्या जीवनामध्ये त्यांना त्यांच्या कानाला ऐकाय यायलेले आहेत. किती भाग्य त्यांचं आहे. म्हणून तिथं भक्त देव आणि संताचा मेळावा आहे. आणि माऊली त्यांच्या जीवनामध्ये जात असताना सुद्धा त्यांना, कारण आपल्या जीवाचीच काळजी आहे म्हणून ती आई आहेत, माझं तर दैवत आहे. हे झालेलं शब्दरूपी भावपुष्प काय व्हावं माऊलीच्या चरणी, म्हणून मोठे माणसं आहेत. हे शब्दरूपी भावपुष्प माऊलीच्या चरणी त्यांचे चारही भावंड म्हणजे निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई या चारही भावंडाच्या चरणी हे शब्दरूपी भावपूर भावपुष्प समर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.